आपण सगळे नवरात्री सेलिब्रेट करतो, पण कधी सिरियसली विचार केला आहे का, why do we celebrate Navratri आणि फास्टिंगचं खरं कारण काय आहे? आज मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे ज्या ऐकून तुम्ही म्हणाल, अरे वा, हे तर सर्वांनाच माहिती पाहिजे. नवरात्र फक्त एकदाच येते का? नाही, नवरात्र वर्षातून चार वेळा येते. चैत्र, आषाढ, शारदीय आणि माघ. त्यातली सर्वात फेमस म्हणजे शारदीय नवरात्र. पण क्वेश्चन असा आहे की ही नवरात्र फक्त सीझन चेंजेसच्या वेळेसच का येते? कारण सिम्पल आहे. सीझन बदलला की आपली बॉडीला ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो, आपली इम्युनिटी कमी होते आणि लोक जास्त आजारी पडतात. आपल्या अँसेस्टर्सना हे कळत होतं, म्हणून त्यांनी हे नऊ दिवस ठेवले की आपण शरीर आणि मन दोन्ही प्रिपेअर करू शकू. लोकांना वाटतं की फास्टिंग म्हणजे फक्त रिलिजियस रिच्युअल, पण खरं सांगायचं तर it's pure science. नवरात्रीमध्ये आपण हेवी ऑइली फूड्स अवॉइड करतो, फक्त फळ, दूध, हलके पदार्थ खातो. फ्रूट्स आपल्याला विटॅमिन्स देते, दूध प्रोटीन आणि कॅल्शियम देते. हे सगळं इम्युनिटी बूस्टर्स आहे. आजचे डॉक्टर्स पण सांगतात ना, इंटरमिटंट फास्टिंग बॉडीसाठी आणि डायजेशनसाठी बेस्ट आहे. आपल्या कल्चरमध्ये हे शेकडो वर्षांपासून चालत आलं आहे. फास्टिंग फक्त शरीर डिटॉक्स करण्यासाठी नाही, तर मन शांत करण्यासाठी सुद्धा आहे. जेव्हा पोट हलके असते तेव्हा मेडिटेशन आणि प्रेयर्स एकदम डीप होतात. म्हणून ग्रेन्स अवॉइड करणं, फलाहार करणं ही कस्टम्स आहे. त्यामुळे आपली बॉडी हलकी होते आणि माइंड अधिक फोकस असते. आता खरा प्रश्न, नवरात्रीमध्ये आपण कोणाची पूजा करतो? देवी म्हणजे फक्त मूर्ती नाही, देवी म्हणजे शक्ती. शक्ती म्हणजे नेचर. जसं आई आपल्या मुलांचं पालनपोषण करते, तसंच नेचर आपल्याला सगळं देते, अन्न, पाणी, हवा. नवरात्रीमध्ये आपण बेसिकली मदर नेचरला thank you म्हणतो. तर आता कळालं ना, नवरात्र फक्त फेस्टिवल नाही, हे सायन्स, हेल्थ आणि स्पिरिच्युअलिटीचं परफेक्ट मिक्सचर आहे. नेक्स्ट टाईम कोणी विचारलं नवरात्री का सेलिब्रेट करतात, तर कॉन्फिडेंटली सांगायचं, हा आपल्या बॉडी, माइंड आणि सोलला रिसेट करण्याचा एक मार्ग आहे. जर तुम्हाला ह्या गोष्टी आवडल्या असतील तर नक्की व्हिडिओ शेअर करा आणि नवरात्र फक्त साजरी करायची नाही, तर समजून सेलिब्रेट करायची आहे. जय माता दी.